प्रभात, शुभ सकाळ शेतकरी मित्रांनो. आज आपण आलोय मोडनिंब येथील म्हैस बाजारात. तर मित्रांनो, आज व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करतोय. तर मित्रांनो, अजून कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. सांगोला बाजार असेल, मोडनिंब बाजार, बारामती बाजार, अकलूज बाजार, असे प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. त्यामुळे शेतकऱ्यांना घर बसल्या गायींच्या, म्हशींच्या, कालवडींच्या किमती आणि बाजारची चालू मार्केट रेंज आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघायला मिळते. तर मित्रांनो, अजून कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण आज मोडनिंब बाजारातील म्हशींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करतोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि गायींचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती टाकलाय, म्हशींचा पण आपण बाजार कव्हर करतोय. तर मित्रांनो, तुम्हाला कोणत्या प्रकारच्या म्हशी किंवा गायी बघायला आवडतील हे व्हिडिओमध्ये कमेंट करा, म्हणजेच आपण त्या प्रकारचे व्हिडिओ बनवू. तर मित्रांनो, आज आपण म्हशींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. चौथ्या येताचे कुठल्या जातीचे? पंढरपुरी. बरं बरं. किती पिळी तिसऱ्या हाताला?
दुसऱ्या हाताला 7-7 14 लिटर.
14 लिटर. व्हील आहे काय?
आता यायला जाईल.
आता ये झाली म्हणजे येईल तासाभरात येईल म्हणायचं. बघू शकताय मित्रांनो, किती पिळी म्हणला?
14 लिटर.
दोन टायमात 14 लिटर. 14 लिटर दूध पिळी म्हैस. एक तासाभरात म्हैस येईल. तर किती सांगता हिचं?
इथं 95.
95,000. शेतकरी व्यापारी? मित्रांनो, शेतकऱ्याजवळची म्हैस आहे, बघू शकताय तुम्ही, पंढरपुरी जातीची.
14 लिटर.
मोबाईल नंबर सांगा की.
98 22 74 55 50.
98 22 74 55 50. पंढरपुरी जातीची म्हैस कशी ओळखली जाते? तोंडावरनं, शिंगावरनं. बघू शकताय मित्रांनो, एकदम लांबच शिंग आहे म्हशीचं. कासला वगैरे म्हैस बघू शकताय तुम्ही. एक वेल तासाभरात त्यांनी मोबाईल नंबर पण दिला आहे. शेतकऱ्याजवळची म्हैस आहे, 14 लिटर दूध सांगितलंय. जर कोणाला पाहिजे असेल तर मोडनिंब बाजारात त्यांनी विक्रीसाठी आणलेले, तुम्ही त्यांना संपर्क करू शकताय. येईल एक तासाभरात म्हैस. मोडनिंब किती म्हशी आणली त्या आज? 10-12. कुठल्या कुठल्या जाती आहे त्या? पंढरपुरी, मोरा. ही म्हैस कुठल्या जाती आहे? पंढरपुरी, प्युअर पंढरपुरी मिक्समध्ये.
मिक्समध्ये.
किती वेळ येताचे?
दुसरे ताजे.
दुसऱ्या येताची. दाताला कसे? 6 दात. किती पिळी पहिल्या रोला? किती? 4-4 लिटर. किती दिवस टाइम आहे हिला अजून?
10-12 दिवस टाइम.
10-12 दिवस. किती सांगता याची किंमत?
75.
75,000. कमी जास्त होईल त्यातनं पण. ही पुढली कुठल्या जातीची? पंढरपुरीच आहे. ही किती वेळ येताची? दुसरं वेत. किती पिळी पहिल्या रोला?
3.5 लिटर. दोन टायमा 3.5 लिटर, दोन टायमा 7 लिटर. बघू शकता मित्रांनो म्हशी पंढरपूर याच्या. किती सांगता हिचं? 85,000. काय म्हणजे असं सर्रास धरलं तर काय किमतीच्या म्हशी आहेत?
50, 60, 65, 70 पर्यंत म्हशी.
50, 60, 65, 70 पर्यंत. बघू शकता मित्रांनो सगळ्या.
50 पासून 70 पर्यंत म्हशी मिळणार आहेत. दावण कुठं कुठं असते तुमची? सांगोला आणि मोडणीमध्ये दावण असते. प्युअर पंढरपुरी पण मिळेल, गवळाऊ पण मिळेल, मुरा पण मिळेल इथं बघा. साधी म्हणलं तर साधी पण मिळेल. प्रत्येक जातीची व्हरायटीची आणि चांगल्या कोटबाज मोठ्या म्हशी आहेत इथं. आणि जर कोणाला कॉन्टॅक्ट करत असेल तर आपण नंबर देतो, कमी जास्त किमती करून दिल्या जातील. नंबर सांगा.
84 79 53.
84 21 59 79 53.
79 53.
बाजारामध्ये सुरुवातीलाच कोब्याच्या रोडवरती यांची दावण आहे. जर मोडणीमध्ये कोण आला असेल किंवा येणार असेल तर सुरुवातीलाच यांना दावण भेटेल. सुरुवातीलाच दावण आहे.
मित्रांनो मशीनच्या किमती व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. अजून आपण किमती जाणून घेऊया. मुरा म्हशी कमी आहेत बाजारात. जवळपास बघायला गेलं तर सर्व पंढरपुरी जातीच्या म्हशी बघायला मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण अजून नमस्कार. नमस्कार. कुठल्या गावात आहे? जाधववाडी. कुठल्या जातीची म्हैस आहे? पंढरपुरी. किती वेळ त्याचे? दुसऱ्यांदा. दाताला कडदात. किती पिळी पहिला रोला? म्हैस सुटली. सांगताय 1,15,000.
इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब.
ही पुढची कुठल्या जातीची आहे?
ती जाफरमध्ये मोठी.
जाफर. किती वेळ त्याचे?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा. किती पिळी दुसऱ्यांदा? 6-6 लिटर दूध दिले. हिला किती दिवस टाइम आहे?
ते 12 दिवस अजून टाइम आहे.
12 दिवस. हिचं किती सांगताय?
त्याचे 1.10 सांग.
1,10,000. मोबाईल नंबर सांगा की. किती?
93 22
93 22 83 84 33.
84 33.
मित्रांनो बघू शकताय म्हशी जिवंत म्हशी आहेत मित्रांनो. अजून आपण म्हशी चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
करा कवर काय म्हशीच कवर.
कुठल्या गावात आहे? जाधववाडी. किती वेळ त्याची म्हैस? दुसऱ्यांदा. कुठल्या जातीचे? गवळारू. वेली आहे काय? किती दिवस झाले येऊन?
4-5 दिवस. किती दूध चालू आहे आता इथं? 3-3 लिटर, 6 लिटर वासराला पाजून. खाली काय आहे? रेडी आहे. किती सांगता इथं? 75,000. बघू शकता मित्रांनो, वेलेले 75,000 किंमत सांगितले. हे पुढची कुठल्या जाती आहे? गवळारू. किती आता जे? तिसऱ्यांदा. ती किती पिळली दुसऱ्या हाताला? 4-4 लिटर. किती दिवस टाइम आहे तिला? 15 दिवस. किती सांगताय तिथं? 85,000.
75 आणि 85,000 गवळाऊ म्हशी आहेत त्या.
85,000, 75,000 गवळारू म्हशी आहे त्या मित्रांनो. आणि ही किती आहे त्याच्या?
झालं ते संपलं. व्हिडिओ शेवट.
तिचे गवळारू कान काढलेला नाही तर फक्त. 1,10,000.
दूध.
4-4 लिटर पहिला रोला पिळलेली आहे. किती दिवस टाइम आहे हिला? टाइम किती दिवस आहे अजून? अजून 10 दिवस. बघू शकता मित्रांनो, म्हैस कशी वाटते कमेंट करून सांगा. आपण त्या पद्धतीचे व्हिडिओ बनवूया. अजून आपण म्हैसींचा बाजार कव्हर करतो मित्रांनो. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, चॅनलला सबस्क्राईब करा. खाली काय रीड आहे.
रेडी.
कुठल्या जातीची म्हणायची?
रेणापुरी.
हा, रेणापुरी.
रेणापुरी.
बरोबर. किती दूध चालू आहे हिचं?
दोन टायमाचा 11 लिटर.
दोन टायमाला 11 लिटर. मित्रांनो बघू शकता, रेणापुरी जातीची म्हैस आहे. दोन टायमाला 11 लिटर दूध चालू आहे. खाली काय आहे म्हणला?
रीड आहे.
खाली रेडी आहे, वेलेली, 11 लिटर दूध चालू. रेणापुरी जातीची म्हैस आहे. शेतकरी आहे ना? मोबाईल नंबर सांगा की.
9834 90
9834 90 43 00.
00.
बघू शकता मित्रांनो, शेतकरी जवळची म्हैस आहे. गाव कुठलं? घाटणे. घाटणे गावातनं म्हैस आलेली आहे मोडनिंब बाजारात. रेणापुरी जातीची म्हैस आहे, 11 लिटर दूध चालू आहे, वेलेली आहे, खाली रेडी आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. अजून आपण पुढील व्हिडिओमध्ये बाजार कव्हर करणार आहे. त्याआधी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओ पाहायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान. मोडनिंब बाजार एक.